दादा आला बोला, दादा आला.
हा बाळा, तू खरं सांग, तुला दादा लागतंय पप्पा लागतंय?
दिष्ट काढायला घेतले आणि झोपलाय.
मग पप्पा बोलतो, दादा नाही.
हे तोंड उघडलं नाही. हे तोंड उघडलं पण नाही.
तोच बोलला. बघ बघ बघ, काय बोलला मध्ये गौरांश आता घाणेरडा बोलला.
ए बापू, तोंड उघडायचे का नाही? हा का नाही?
काय उघडा हा का नाही?
मी आवडतो का नाही?
अरे पुरं सकाळी उठल्यापासून गौरांचं करण्यातच जाते माझं. बघा आता तयारी करून बसवलाय त्याला. त्याच्या आंघोळ, उठला की आंघोळ करा, नाश्ता द्या, परत कपडे घाला, तयारी करा.
एक पण नाही बाबू करू शकत.
हा का नाही करू शकत?
का नाही करू शकत? एक पण नाही बाबू करत.
बाबू शिशी शिसूच करतो ना,
रात्री शिशी हा
बाबू शिशी सुसूच करतो, दुसरं काय नाही करत. है ना बाबडू?
कोणाचे बाबू पण नव्हतं.
हा
रात्री तर कोण शिशी शुशू शिंगो करत पण नाही.
नाही मग काय. तर आता वाजलेले आहेत 3:30 आणि आत्ता मला झोपायला टाईम भेटला. आत्ता मी झोपते थोडीशी, कारण ब्लॉग एडिट केला, ब्लॉग अपलोड केला, कारण रात्री मला करायला भेटत नाही एडिट, म्हणून आता एडिट करून अपलोड केला. परत एक रीलसुद्धा टाकायची होती. तर हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज थोडं लेट उठले, म्हणजे 10 वाजता, 10:30 वाजले आंघोळीला वगैरे जायला. सगळं आज खूप टाइमपास झाला आहे, कारण आज थोडी जागरण जास्त झाली त्याच्यामुळं. आणि पुरं सकाळी उठल्यापासून गौरांचं करण्यातच जाते माझं. बघा आता तयारी करून बसवलं आहे त्याला. त्याच्या आंघोळ, उठला की आंघोळ करा, नाश्ता द्या, परत कपडे घाला, तयारी करा शाळेचं. तर डब्बा आई बनवतात, मग पॅक वगैरे करून सगळं सगळं रेडी करून ते आली, तेच चाललंय. ती गुड्ड्या आहे, ती बघते बाळाला बसले म्हणून एक बरं आहे, नाही तर माझं काय खरं नव्हतं. आता बघा बसलाय, सगळं आयतं करायला लागतं याला. सगळं अख्खा दिवस गौरांचं करण्यात जाते. तर तयारी करून बसवलाय महाराजांना. ते बसले आता, एकची शाळा आहे. आता काका आल्यावर सोडते. थोडं दरवाजा उघडा ठेवू द्या, आले तर 12:45 वाजता निघाले तरी पण चालते. चलो गुड्ड्या बसले तिकडं. गौरांशला पाठवला एकदाच शाळेमध्ये, कारण त्याला पाठवल्याशिवाय माझं काही होत नाही. आता केस विचारायला सुद्धा मला टाईम नाही भेटला, तरी आई करतात त्याचं जेवणा बिवणाचं, म्हणून बरं आहे. आता त्याला पहिला पाठवला 12:45 वाजता शाळेमध्ये, भाऊ गेले घेऊन आणि याला मग फिडिंग केलं आणि आता झोपवते. ती गुड्डे आहे ती म्हणून बरं आहे जरा बघायला, लक्ष ठेवायला. नाही आता गौरांश मला काय होतं नाही. आता किती वाजले माहिती आहे का? 1 वाजून 10 मिनटं. मग अशी मी खीर गरम केलेली रव्याची, ती खायला भेटली नाही मला, असं झालं. आणि बालवत्यांचा तर ढिगारा पडला आईंना धुवायला.
आता डायपर जरा चालू करायचा विचार करते, बघू जरा एक महिना चालू म्हणजे एक महिना पूर्ण झाल्यावर. आणि आम्ही ना नावसुद्धा विचार केलेला आहे याचा काय ठेवायचा तो, तो तुम्हाला डायरेक्ट बारशाच्या दिवशीच समजणार, आता नाही समजणार. आम्ही काय ठरवलं आहे नाव बाळाचं हे तुम्हाला बारशाला समजणार. लय विचार केला, लय विचार केला, 3 अक्षरं आलेली, त्यातनं एक आम्ही ठेवला आहे. आणि त्या अक्षरंसुद्धा सांगते मी. अक्षरं आलेली त न य, त एक अक्षर, न आणि य अशी 3 अक्षरं आलेली. तर 3 अक्षरामधून आम्ही एक नाव ठेवलं आहे. कशावरून ठेवलं आहे तो तुम्हाला समजेल नंतरच. आणि असं एक जुनं असं नाव नव्हतं ठेवायचं मला, नवीनच असं काहीतरी नाव बघायचं होतं. जसं गौरांश मी कधीच नव्हतं ऐकलं, तर गौरांश असं थोडं नवीन, मग याचं पण असं नवीनच काहीतरी आणि मिनिंगफुल नाव असावं. तर त्या नावाचा अर्थसुद्धा किंवा मिनिंगसुद्धा खूप छान आहे असं नाव बघितलेलं आहे. तर मला आवडला आणि यांनासुद्धा दाखवलं मी. घरात अजून कोणाला माहिती नाही, फक्त मला आणि यांनाच माहिती आहे. बघा बाकी आम्ही नंतर सांगू काय नाव ठेवतोय ते बारशाला. बारसा आम्ही 1.25 महिन्याने करणार, तेव्हा तुम्हाला समजेल. आता बाळाला झोपवते आणि जेवून घेते, मला भूक लागली आता मला. मग केस बिनसं विचारते. तर आता बाळ झोपलेला आहे मस्तपैकी. आता मी जेवून घेते. तर जेवायला मला भूक लागली. यांनी बनवले खिचडी भात आणि मुगाची भाजी माझ्यासाठी. तर आता जेवतो पटकन. तर आता वाजलेले आहेत 3:30 आणि आत्ता मला झोपायला टाईम भेटला. आत्ता मी झोपते थोडीशी, कारण ब्लॉग एडिट केला, ब्लॉग अपलोड केला, कारण रात्री मला करायला भेटत नाही एडिट, म्हणून आता एडिट करून अपलोड केला. परत एक रीलसुद्धा टाकायची होती, तर रीलसुद्धा टाकून घेतली, कारण आपले व्ह्यूज वाढले पाहिजे, सबस्क्रायबर वाढले पाहिजे. आणि 800 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत आपले, खूप मस्त वाटते. फटाफट फटाफट 1000 पूर्ण होऊ दे, मग पुढच्या जर्नीची सुरुवात होणार. तर 3:30 वाजले, ते सुद्धा येतील आता कामावरून. आणि आता जरा झोपून घेते. आता टाईम भेटला मला झोपायला, थोडं झोपते. आई मला 2 वेळा येऊन बोलून गेल्या की झोप आता, झोप आता, थोडा आराम करतो नाही तर. मग आता मी झोपून घेते. तर कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आता मी आराम करते थोडासा.
एक पण नाही बाबू करू शकत.
हा.
का नाही करू शकत?
एक पण नाही बाबू करत.
का नाही करू शकत?
यो ना रात्रीचं शिशी हा.
बाबू शिशी शिसूच करतो ना? बाबू शिशी सुसूच करतो, दुसरं काय नाही करत. है ना बाबडू?
कोणाचं बाबू पण नव्हतं.
हा.
रात्री काय कोण शिशी सुसू किंग करत पण नाही.
नाही मग काय करत?
काय पाठवलंस?
हा?
यो ना तुला ना सतवतोलाय.
या या या.
हा ना बापू, सतवतोलाय तू मम्मा.
छतू दे. आणि तू काय करतो? तू सतवत नाही का?
मी पण सतवतो, अजून यो पण होत.
हा.
याचं नाव ना लडकू काही का
हम्म.
बबडी, थांबा एक मिनिट.
सुशी सुसू मट्टी खोर किंग.
हे आणि तू, तुला लय येतील तिथं नाव. मस्ती कर.
याचं असं नाव ठेवायला पाहिजे, कारण की यो ना शिशी सुसू किंग नाव आहे याचं.
डांबेसखोर. घाणेरडा.
शिशी सुसू ए बाबू, ए शिशी, ए शिशी सुसू बाबू, ए शिशी, ए शिशी सुसू बाबू, ए शिशी सुसू बाबू, ए शिशी सुसू बाबू, काय करतोय?
हा. ए बाबू, कसा बोलतोय बघ दादा. आत्या आले उठवायला. जो सकाळी झोपलाय ना तो फक्त पियाला तेवढं मी उठवते, बाकी बिलकुल उठत नाही. तर आता
ए शिशी
ओय, काय झालं?
आत्या आले उठवायला त्याला.
सुसू पिल्लू, काय करतोय?
अय्या, दादा पिल्लू बोलतो. थांब ना जरा गौरांश,
ए शिशी सुसू पिल्लू, काय करतोय?
आम्हाला पहिले कपडे घालून दे.
तो बघ ना, तो बघ कसा बघतोय.
ए गौऱ्या, शिशी सुसू पिल्लू, तू काय करतोय?
ए.
लढायचंय का तुला?
नाही
हा.
कसं केवढं चांगलं नाव ठेवलंय,
रडायचं.
दादा आलाय रडवाला.
कसला दादा?
केवढं चांगलं नाव ठेवलंय या, केवढं चांगलं नाव ठेवलंय माझ्या पिल्लूचं.
केवढं नाव चांगलं ठेवलंय, सुसू शिशी किंग. याचं नाव सुसू शिशी किंग ठेवतोय बोलत.
शिशी शिशी हिंग पिल्लू, माझं शिशी पिल्लू, माझा शिशी पिल्लू, माझा शिशी पिल्लू, माझे गोडूचा शिशी पिल्लू,
बघितला कसा येडा दादा आहे? हा, कसा येडा दादा आहे.
ओय थांब,
भूक लागले आता त्याला.
शिशी गोडूचा पिल्लू, माझा शिशी सुसूचा, माझा शिशी गोडूचा पिल्लू,
कोण रडतय? हा, ये ये.
पाय पण सोडवायचे.
माझा सुसूचा पिल्लू, माझा सुसू शिशी पिल्लू.
6:30 वाजायला आले. ए ओ ओ ओ ओ.
चला मी लढवलंय त्याला, मी लढवलंय.
बस झालं.
रडवलं ना तू?
किती प्राऊड फील करतोय ना, रडवलंय.
रडवायचीच काम कर. बघ ना.
आकाशाला फेली मारून येतो. हा, घाला फेली.
हा, हॉलमध्ये जावा.
लढवलं तरी पण काही होतं.
वा बाई, चलो.
लय लय हरामी आहे.
ए, काय बोलताय?
हा. ए, हा.
मार खायचाय का?
आ, झोप ना.
हा, तर किती दिवसातून मी आज प्रॉपर असा गौरांचा अभ्यास चालू केलेला आहे.
किती दिवसातून नाही, रोज करते.
आणि रोज रोज चालू केलेला का? असा असा फळा घेतलेला जे.
मी ना बालवर्गात होतो तेवढं, तेव्हा किती अभ्यास करायची.
हा, मग तेव्हा आता सुट्ट्या पडल्या त्याच्या अगोदर, त्यानंतर आता अभ्यास करतोस, समजलं ना?
आता दाखवतो किती.
एक एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
तर असा फळा घेतलेला आहे, याच्या अभ्यासासाठी त्याला लिहून दिलंय. आता तो करत बसतोय. बाळ इकडं झोपलाय.
एक दोन
गुड्ड्या होते त्याला बघत. आता एवढं वैताग आणताय ना अभ्यास करताना, तोंड तेवढं त्याचं चालतं गौरांचं, बाकी अभ्यासाला येतं पण एवढं टाइमपास असतं ना का काय सांगायचं.
एक दोन तीन एक दोन तीन चार पाच सहा नऊ 10 11 12 13 14 15 16 18 19 20 25 22 23 23
प्रॉपर अभ्यासाला आता बसवलाय त्याला. हा 25 22 ए येतंय का? आता 30 पर्यंत आहेत. 20 21 22 23 24 25 असं बोलायचं आहे ना?
20.
कसा बोलतोय?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 25 22.
हा 20 20 21.
थांब, माझ्या कशा बसलेल्या.
घसा बसलेला आहे. कसं व्हायचं कसं व्हायचं, डोकं मॅड करतोय नुसतं. चला कपडे झालेले धुवून टाकून घेते आता पटापट. हो चलो, वाजले 10:30 आणि बबडूला नाही घेत गौरांश मी. आणि माझ्या अंगावर झाले, गौरांचे झाले. बबडू आता औषध पिलाय, आता पप्पाकडे देते बबडूला आणि दृष्ट काढते. गौरांश ठेव, तुला मार खायचा आहे.
तू पण मारते ना.
गौरांश तर हाताच्या बाहेर गेलेला मुलगा आहे आमचा. चलो चल. ए बबरू, ए डबरू, पप्पा या बबरूला घ्या. दृष्ट काढते बबरूची. बबरू उठ, ए बबरू, ए बबरू, बबरूला उठवा पहिला.
ए
दादा आला बोला, दादा आला.
हा बाळा, तू खरं सांग, तुला दादा लागतंय पप्पा लागतंय?
दृष्ट काढायला घेतले आणि झोपलाय.
मग पप्पा बोलतो, दादा नाही.
हे तोंड उघडलं, हे तोंड उघडलं पण नाही.
तोच बोलला. बघ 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 काय बोलला मध्ये गौरांश आता घाणेरडा आहे बोलला.
ए बापू, तोंड उघडायचे का नाही? हा का नाही?
काय उघडा हा का नाही?
मी आवडतो का नाही?
अरे बाबा, मी आवडतो का नाही?
कोण वरती करतो सांग.
<laughs> मम्मी मम्मी बोलला.
हा <laughs> ए, तुला बोलला, तुला बोलला.
100 पूर्ण झाले म्हणजे
चला मंडळी, आमचे दोन्ही पण बाळ आज लवकर झोपलेले आहेत. छोटावाला तर मस्त झोपलाय, पण मी झोपायला जायला तो उठायला नको. मोठा पण झोपला नाही, बोलता बोलता झोपून गेला. गौरांश बोलतो तर पप्पा बोलले मला इथं झोपणार आहे. बोललो झोप आता. झोपला. वाजले किती माहिती आहे का?
11:40.
11:45 वाजायला. म्हणजे आमची माझीच सर्वे हे आले नाही तोपर्यंत मी झोपले नाही अजून.
बाळ झोपलंय तर मी झोपायला पाहिजे होतं एवढ्याला, तर यांच्यामुळं थांबले मी अजून झोपायची. तर यांचा अजून फोनमध्येच चालू आहे. काय बोलायचं, एक तर मला दुपारी झोप पण नाही आली आणि थोडं गेले झोपायला तर मला झोपच येत नव्हती, काय माहिती. मग झोपलोच नाही तर मला आता एकदम थकल्यासारखं, म्हणजे आता पडेल की नंतर पडेल असं वाटतंय, एवढं थकल्यासारखं झालं. असं कॅल्शियम कमी वगैरे झाल्यासारखं वाटतंय मला, एकदम डेंजर. मगाशीपासून मला थकवा आलाय ना, खतरनाक वाला. आता मी डायरेक्ट झोपणार आहे. ब्लॉग हे येईपर्यंत ब्लॉग एडिट करत बसले, पण मी झोपायला जायला बाल उठायला नको ही भीती आहे. चला ना आता,
कसला आजगर आजगर बघ कसला मारला यांनी.
चला मारू दे त्यांना, चला तुम्ही झोपायला. यांच्यामुळं झोपायचे राहते मी.
एक मिनिट तुला थांबावं लागेल ग, एक मिनिट तुला थांबावं लागेल.
चला ना, चलो भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हे काय आल्यावर डायरेक्ट खाडे होतात, त्याच्यामुळं काय बातचीत आमची होत नाही जास्त. मगाशी बसलेले पण फोनमध्ये.
iPhone 17 launch झालंय काय?
चला ना बाबा माझ्या, चला ना. वैताग आला मला, लय थकल्यासारखं झालं. उद्या एक नारळ पाणी आणा मला, एक नारळ पाणी पिते, बघू कसं वाटतं.